नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4139 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 283 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 6327 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 952 क्विंटल. किमान दर 2250 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 8608 क्विंटल. किमान दर 2100 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 310 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये.